ह्या घरामध्ये माझी आज पहिली सकाळ. तर छान झोप लागली आणि थकल्यानंतर आपण कुठेही कसंही झोपलं तरी छानच झोप लागते. मी कसंही असं नाही झोपली, परंतु आम्ही बेड नाही आणले, तर आपली मस्त भारतीय बैठक असं म्हणतो ना, खाली फ्लोअरवर आम्ही आमचा डबल बेड टाकून मस्तपैकी झोपलो. इव्हन प्रतीकही. मी तर विचार करते आमच्या बेडवर बेडमध्ये बेड आणूच नाही. आणि हे बघा खालचं किती छान मस्त सकाळी सकाळी शांतता आहे. नाहीतर सध्या दिवसभर स्विमिंग पूलमध्ये गर्दी असते. बिल्डिंग बऱ्याच उंच उंच आहेत. तुम्ही बघू शकता स्विमिंग पूलच्या राईट साईडला सिनियर सिटीजन मस्तपैकी ग्रुप करून बसलेले आहे आणि त्यांचं काहीतरी मस्त डिस्कशन चालू आहे. आमच्या बाल्कनीतून हे सगळं दिसतं. आम्ही टेन्थ फ्लोअरला राहतो आणि स्विमिंग पूल फिफ्थ फ्लोअरला आहे. पाचव्या मजल्यावरचं हे दृश्य आहे. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आहे सॅटरडे. उठलो आम्ही जरा लेटच उठली मी, म्हणजे जाग तशी मला साडेसहापासून आलेली आहे, परंतु मी साडेसातला उठली. प्रशांतजी गेले लेबर घ्यायला, तर मी त्यांना कॉल केला, कारण की आपलं सामान घरामध्ये कुठे कसं लावायचं हे आपल्यालाच माहीत असतं. आणि लेबर वगैरे असं आणलं की मग मी तरी अजून गोंधळून जाते की काय सांगू त्यांना. मला माझ्या पद्धतीने सेट करायला आवडतं, हे माझं नेहमीचं आहे. मी ब्रश करत होते तेवढ्यात ते लेबर घ्यायला गेले. मग मी त्यांना कॉल केला की लेबर आणू नका, एक दोन लेबर आणतो म्हणे. म्हटलं एकदा घर सेट करून घेऊ द्या. ॲक्च्युली ते फर्निचरचं काम झाल्यामुळे ना भिंतींवर डस्ट आहे. आम्ही अर्बन क्लॅपवाले वगैरे ते पण ट्राय केले, पण लगेचच्या लगेच यायला कोणीच तयार नव्हतं. वन वीक कोणी थांबायला सांगत होतं, कोणी मंडेपर्यंत, आणि आम्ही थांबू शकत नव्हतो. त्यामुळे आम्ही मी म्हटलं आपण प्रतीकच्या मदतीने मी लावून घेते जसं तसं. गॅसचं कनेक्शन आहे जोडला, पाईप म्हणजे कनेक्शन तर आहे, तरी पण गॅस चालू होत नाही आहे. कालही आम्ही डिनर बाहेरच केलं. लंच तर भाऊजाईने बनवून दिलं होतं ज्योतीने, आणि इव्हिनिंगलासुद्धा आम्ही चहा वगैरे बाहेरूनच आणला प्रशांतजींनी आणि प्रतीकने जाऊन. आता आज बघू प्रशांतजी आता गेले ते काय घेऊन येतात की काय. आठ साडेआठ झाले आता. मी किचनमध्ये एक बॉक्स ओपन करून ते लावून दिलं. प्रतीकच्या रूम अजून बॉक्स नाही पूर्ण भरलेलं आहे, त्या रूममधले बॉक्स खाली करायचे, त्याच्यामुळे तो हॉलमध्येच, ए सी सगळ्या रूममध्ये आहे, मग त्याच्यामुळे तो हॉलमध्येच बेड टाकून इथेच झोपला होता. तर चला आता प्रशांतजी आले की ते एवढे काय आपले डुगूजी विशेष काही काम करत नाही, मोठ्या मोठ्या वस्तू फक्त लावू लागतात आणि नंतर बसून घेतात मोबाईल घेऊन सोफ्यावर, कारण छोट्या वस्तू त्यांना काय माहिती ना कशा कुठे लावायच्या. गाईज, ह्या मुलाला मी सकाळपासून सांगते प्रतीक मला हेल्प कर हेल्प कर. हा बघा,
मला ब्रेकफास्ट लागतो काम करायच्या आधी. माझा ब्रेकफास्ट इथं ठेवा, मग मी काम चालू करतो.
माझा पाय गेलाय प्रतीक, उजवा पाय.
तुला बनवायला थोडी लावतोय. पप्पा गेले गेला कुठे ते?
आणि हाच तो ग्रेट का कार्पेंटर जो वन वीकमध्ये काम करून देणार होतो, पण थ्री वीक झाले तरी कंप्लीट नाही. आता तो कर्टन रॉड लावण्यासाठी आलेला आहे. घरामध्ये सगळीकडे भरपूर असा पसारा आहे, तुम्ही बघू शकता. ॲक्च्युली ही फ्रीजची जागा आहे, परंतु आमचं फ्रीज इथे बसणार नाही आहे. हे बघा किचन सेट करते मी, परत खोकं उघडलं की परत ते मेस होऊन जातं. आणि हे दोघं बंद बघताय कार्पेंटरकडे. आधी बराच मोठा दंगा केला प्रशांतजींनी. आता ज्याही कारणामुळे माझ्या सामानावर धूळ झालेली आहे ती मला क्लीन करायची आहे, तर अशा पद्धतीने मी व्हॅक्यूम क्लीनरचा यूज करून ती डस्ट जी आहे ती कलेक्ट केली. कारण असं कपड्याने वगैरे झटकली किंवा झाडूने झाडलं तर ती परत उडून इकडे तिकडेच बसेल. त्याच्यापेक्षा हा बेस्ट वे आणि व्हॅक्यूम क्लीनरने आपण घरातली प्रत्येक वस्तू, इव्हन सोफा वगैरे ते सगळं आपण क्लीन करू शकतो. तर हे घरात असलं तर खरंच चांगलंच आहे. नीलमताईंना thank you म्हणावं लागेल. माझ आमचं व्हॅक्यूम क्लीनर आम्ही वर्कशॉपवर ठेवले, त्यांच्या व्हॅक्यूम क्लीनरने खूप हेल्प केली मला घरातली धूळ जी आहे ती कलेक्ट करण्यासाठी. अजून दो माझं हे दरवेळेस तीन दिवसात घर सेट होत असतं, पण ह्या घरात इतकी धूळ आहे की पाच दिवस लागू शकता. All set guys, आता आम्ही किचन सेट करणार आहोत. ते बघा मला प्रतीक हेल्प करतोय ना बेटा,
म्हणजे काय हेल्प करतोय म्हणजे माझं पण घर आहे.
म्हणजे काय उपकार नाही करत आहे, हेल्प करतोय तर तुझं पण घर आहे पण करतोय बुवा असं.
हा,
चलो आता आम्ही किचन सेट करून घेतो. किचनमध्ये पण खूप कमी जागा आहे गाईज, पण मी आता काही करू शकत नाही, हे सगळे मला दोष देत आहे.
दोष काय आता, जे आहे त्याच्यात खुश राहायचं.
खुश खुश आहे मी, खुश आहे गाईज. सध्या माझा लुक खूप खराब आहे, तर माझ्या लुकला इग्नोर करा. एक दोन गोष्टी मला अचानक आठवल्या, त्या मला क्लिअर करणं गरजेचं आहे. त्या दिवशी काय झालं, माझ्या चार नंबरची बहीण म्हणजे सीमा, तिच्या घराच्या गेटमधून जाता जाता मी सगळ्या बहिणींचे नंबर गिनवले, एक नंबर तीन नंबर असं. मी माझ्या दोन नंबरच्या बहिणीला विसरून गेले. माझ्या दोन नंबरच्या बहिणीचं नाव आहे शुभांगी, जिचा की यूट्यूब चॅनल आहे आपली शुभांगी. आणि आम्ही तिला, तिचं पेटनेम बाळा आहे, बाळा, तर आम्ही तिला बाळा अक्का म्हणतो. आणि एक कमेंट मी आत्ता जस्ट वाचला, तुम्ही त्यांच्या घरी जात नाही का वा आणि त्या व्हिडिओत दिसत नाही. तर ॲक्च्युली काय झालं, लोंढे गल्ली म्हणजे जिथे आई वडील राहतात तिथून विजयनगर एकदम जवळ आहे. आणि विजयनगरमध्ये आधी एक बहीण होती जी आई वडिलांच्याच घरात राहत होती, ती पण विजयनगरला गेली. आणि जी दोन नंबरची बहीण आहे ती शिवाजीनगरला राहते.
आणि
तर ज्या माझ्या मैत्रिणी सिन्नरच्या आहेत, विवर सिन्नरच्या आहेत, त्या ओळखू शकतील की शिवाजीनगर जरा आउटसाईडला येतं, बाकी लोंढे गल्लीपासून विजयनगर जवळ आहे, म्हणून तिची आमची जास्त भेट होत नाही. आणि आता तिचं कसं सून, छोटीशी नात गिरू, आणि तिचं जरा व्याप आहे असंच म्हणूयात. तिचं आमच्या नाही होत गाठी भेटी, पण आम्ही बाकीच्या भेटत असतो एकमेकींना. तर प्रतीक बिचारा मला खूप मदत करतोय. आणि आता आम्ही किचनमध्ये लास्ट बॉक्स ओपन करतोय. किचन माझं ऑलमोस्ट झालंय, आता लास्ट बॉक्स आहे हा, जे मी आता आम्ही लावणार आहोत. बघतो आता काय येतात. काय बेटा, बघतो काय.
इलेक्ट्रिकल.
आता संध्याकाळचे सात वाजून गेले. गॅस कनेक्शन आहे परंतु तुमचा गॅस पेटत नाही आहे. काल सकाळी आम्ही आलेलो आहोत. काल लंच भाऊजाईने बनवलं होतं. आता आज डिनरची वेळ आली परंतु गॅस पेटत नाही आहे. तर महानगर महानगर ते गॅसवाले त्यांना बोलवलेलं आहे. ते शेगड्या बघताय आणि ते सांगतील आता का पेटत नाही आहे, कारण शेगडीतून वास यायला लागतो पण गॅसच पेटत नाही. लायटरने पेटवून बघितलं, काडीने पेटवून बघितलं, गॅसच पेटत नाही आहे. मग ते बोलवलं आहे लोकांना, ते बघताय. आता आंघोळ करायची आहे, घरं झाडून पुसायचे. खूप थकली मी. प्रतीक करू लागतोय मला बऱ्यापैकी. बघू आता गॅस पेटेल, घरं झाडून पुसून घेते, आंघोळ करते, मग खिचडी वगैरे बनवेल.
ये अपना पाइप निकाल दूँ और उसके अंदर अपना वो, वो बंद करके उसमें कुछ घुसा दूँ ना. ठीक है, ठीक है.
बंद कैसे करने का?
हैदराबादच्या घरामध्ये बऱ्यापैकी मोठं शोकेश होतं जिथे मी माझी क्रॉकरी शो करू शकत होते. आता एवढंच मला हे मिळालेलं आहे, त्याच्यामुळे मी जी रेग्युलर यूज होते ती क्रॉकरीज फक्त इथे ठेवली. आणि अजून ओट्यावर आहे थोडाफार हे. इथे जे शेल्फ आहे ना ते छान आहे. बघा, एकसारख्या मस्त ह्या ज्या माझ्याकडे छोट्या छोट्या जार आहे ना त्या छान बसल्या. आणि वरती मी हे जार ठेवले आणि खाली अशा पद्धतीने, जे की मला अजून आवडू नाही राहिलं. मला असं म्हणजे सगळ्या एकसारख्या <laughs> मस्त, पण मी आता ते सध्या ठेवलं जागेअभावी. बघेल मी नंतर काहीतरी ॲडजस्टमेंट करून. ह्या कप्प्यामध्ये छान बसल्या. हे बघा, इथे अशा ठेवल्या ह्या पावशरच्या, मग अर्धा किलोच्या आणि मग नाही ह्या अर्धा किलोच्या आहे, त्या एक किलोच्या आहे आणि ह्या दीड किलोच्या आहे. तर अशा इथे ठेवल्या. आणि ही स्टीलची डब्बी मी कधी अशी ठेवत नाही उघडे, परंतु आता इथे काही ऑप्शन नाही. ते इथं मी अशा पद्धतीने ते लावून दिले. प्लस इथे किचनची जे ट्रॉली ट्रॉलीज आहे, म्हणजे ड्रॉवर्स आहे नुसते, ट्रॉलीज नाही आहे. तर सध्या असंच मी ठेवते अशा पद्धतीने. ते नीट ठेवेल मी परत नंतर. खालचा ड्रॉवर तर बघायलाच नको, खूपच गर्दी खालच्या ड्रॉवरमध्ये. इथे ही कांदा लसणाची जाळी ठेवली, बाल्कनी नसल्यामुळे खरं ते हवेशीर ठेवायला पाहिजे. इथे क्रॉकरीज, कणकेचा डबा ठेवला. अजून अवन इथेच पडलं आहे, मिक्सर इथे पडलं आहे. टिश्यू पेपरचा रोल लावला मी इथे. आणि प्रशांतजी आणि प्रतीक डिनर घ्यायला गेले. मी आज चालली आंघोळीला.
आंघोळ केल्यावर मी डस्टिंगची कामं नाही करू शकत आणि ह्या घरामध्ये प्रचंड धूळ आहे आणि माझा उजवा पाय पूर्ण गेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. ते दोघं मलाही बोलवत होते पण <laughs> मला अक्षरशः रडायला आलं की मला नाही यायचं असं. आणि मी त्यांना म्हटलं नाही मला नाही यायचं. प्रतीक बोलला ठीक आहे मम्मा मी तुला पार्सल आणतो. आमचा गॅस सोमवारपर्यंत पेटणार नाही. त्याच्या मागचं कारण असं की जो काही बिघाड झालेला आहे त्याला बऱ्यापैकी खर्च आहे आणि सोसायटीचं ते काम आहे. आम्ही ओनरशी बोललो की आमचं आम्ही करून घेतो आणि पण त्यांचं म्हणणं तुम्ही केलं तर नंतर सोसायटी मला पे करणार नाही, त्याच्यामुळे सोसायटीलाच करू द्या. आणि उद्या काम बंद असतं, उद्या संडे आहे, तर आता ते मंडेवर गेलं, सोमवारी आमचा गॅस पेटणार आहे. त्याच्यामुळे सोमवारपर्यंत आम्हाला सगळं चहा नाश्ता जेवण सगळं सगळं बाहेरून आणूनच खावं लागणार आहे. या घरामध्ये आम्हाला फारच त्रास झाला. आज आमचे ओनर आले होते, ते तर खूप शुभ शुभ बोलले. ते बोलले की तुमचं खूप चांगलं होईल, जसं की मी तुम्हाला सांगितलं ते गुरुजी आहे. आणि ते बोलले की नाही नाही तुमचं खूप चांगलं होईल. होप सो की त्यांचा शब्द खरा ठरो. तर चला आता मी चालली आंघोळीला, आंघोळ करते आणि मग ते आले की मग जेवण वगैरे करून झोपेल. घर अजून काही सेट झालेलं नाही, अजून एक दोन दिवस लागतील. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.